लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे आनंदाची बातमी. आठवा हप्ता लवकरच तुम्हाला भेटणार आहे. आठव्या हप्त्याची वाटप सुरू झालेली आहे आहे असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. तर जाणून घेऊया काय आहे काय नाही. त्यासाठी सर्वात अगोदर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्या महिलांना अजूनसुद्धा पैसे आले नाही तशा महिलांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे कोणता हप्ता आला आहे, कोणता हप्ता आला नाही. तशा महिलांनी कमेंट बॉक्स करून सांगा, कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त त्या महिलांपर्यंत पोहोचवा ज्यांना अजूनसुद्धा एक पण रुपये आला नाही तशा महिलांपर्यंत. आम्ही तुमची नक्कीच मदत करू आणि काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा आम्हाला. तर लाडकी बहीण योजना तपासणी सातपासून सुरू केली होती, ज्यामध्ये चारचाकी गाडी व इतर तपासणी पूर्ण होणार होती. आठ दिवसात ती आता पूर्ण झालेली आहे. म्हणजे आता फेब्रुवारीचा लाभ वाटप सुरू होणार आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार, सुप्रीम कोर्टने लोकप्रिय योजनावर तुम्ही काय समजला? म्हणजे लाडकी बहीण योजना जी आहे आहे ती योजना बंद होणार असं सुप्रीम कोर्टने सांगितलं आहे. तर अशा गोष्टीवर लक्ष ठेवू नका, कारण जे लाडकी बहीण योजना आहे ते एकनाथ शिंदे व इतर जे मुख्यमंत्री वगैरे आहेत त्यांनीसुद्धा सांगितलं आहे की जे ही जी योजना आहे ती आम्ही शेवटपर्यंत चालूच ठेवू, बंद होणार नाही. त्यांनी स्वतः आश्वासन दिलेलं आहे. तर अशी गोष्टी तुम्ही लक्ष देऊ नका. देवेंद्र फडणवीस लाडकी बहीण योजना बंद करण्या करणार नाही, परंतु दहा ते पंधरा लाख बहीण, मुख्यमंत्री फडणवीसनी फायनल सांगितलं. लाडकी बहीण योजनेमध्ये दहा ते पंधरा हजार लाभार्थी अपात्र असू शक्यता, ते अपात्र आहेत त्यांना आता तुम्ही लाभ आम्ही लाभ मिळणार नाही, कारण आम्हाला उत्तर द्यावे लागतात. ज्या अपात्र महिला आहे त्यांना आता लाभ बंद होणार नाही असं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. कारण त्यांनाही सुद्धा पुढे उत्तर द्यावं लागतात. कमीत कमी पंधरा लाख बहिणी अपात्र झालेल्या आहे. लाभार्थ्यांनी योजना लाभ घेतला आहे त्या त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत असं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी अगोदर पण सभा भरलेली होती तेव्हा सांगितलं होतं. तर लाडक्या बहिणींनी ह्या गोष्टीवर चिंता करावा नाही. सकाळ माध्यम समूहावतीने आयोजित सकाळ सन्मान सोहळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी जाहीर मुलाखत घेण्यात आली. त्यावर लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना मुख्यमंत्री म्हटले की ह्या योजनेमुळे सरकारी तिजोरीला ताण आलेला असला तरी अर्थशिस्ती लावण्याचे काम सुरू आहे. कोणत्याही योजना सरकार बंद करणार नाही असं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. म्हणजे एक पण योजना बंद होणार नाही हे स्वतः देवेंद्र फडणवीस सांगत आहे. इतर गोष्टीवर जे अफवा आहे त्यावर लक्ष द्यावं नाही अशी माझी विनंती आहे किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीला लागत जावं नाही असं मला वाटतंय. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनी. मुख्यमंत्री म्हटले की लाडकी बहीण योजनेमध्ये दहा ते पंधरा लाख लाडक्या बहिणी अपात्र.
असं शक्यता आहे. जे अपात्र आहेत त्यांना आता आम्ही लाभ मिळ मिळणार नाही, कारण आम्हाला सी एस जीला उत्तर द्यावे लागतात. अपात्र लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेतला आहे, त्यांच्याकडून पैसे परत घेणार घेतले जाणार नाही, असं सुद्धा ते स्वतः म्हटलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनी ह्या गोष्टीवर लक्ष द्यावा नाही, ते अपात्र आहे, ठीक आहे, पण तुम्हाला ह्यापुढे आता पैसे येणे बंद होणार आहे. ज्या ज्या महिलांचे पैसे बंद झालेले आहे हप्ते येणे, त्यांनी असं समजून घ्यावा की ते अपात्र आहे म्हणून त्यांना लाडक्या बहिणींचा लाभ भेटलेला नाही. आणि दुसरी गोष्ट ही आहे की लाडकी बहीण योजना प्रलंबित अर्जदार लाडक्या बहिणींसाठी आलेली खुशखबर. ऐन वि विधानसभा निवडणूक निवडणूक काळात लाडकी बहीण योजनेने अंमलबजावणी सुरू झाली. अडीच कोटी लाडक्या बहिणींनी प्रत्येक दीड हजार रुपयेप्रमाणे लाभ मिळण्यास सुरू झाली. राज्यात अनेक लाडक्या बहिणींनी लाभ मिळावा यासाठी अर्ज दाखल केले होते. तर ही योजना जेव्हा चालू झाली तेव्हा जेवढे लाडकी बहिणी आहेत तेवढ्या सर्वांनी अर्ज भरून ह्या योजनेचा लाभ घेतला होता आतापर्यंत. पण आता सरकारच्या तिरो तिजोरीवर ताण पडायला लागला आहे, म्हणून जे अपात्र महिला आहे ते जे नियमात बसत नाही त्यांना अपात्र ठरवून त्यांची योजना बंद करण्यात येत आहे, असं स्वतः देव देवेंद्र फडणवीसने सांगितले आहे. त्यानंतर मुंबई बँकेस आधार लिंक होत नसल्याने लाडक्या बहिणीने पदरी निराश पडली होती. मात्र आता सहा लाख लाडक्या बहिणींनी आधार बँक लिंक झाले झाल्याने फेब्रुवारी महिन्याचे अखेरपर्यंत लाभ मिळणार असल्याचे माहीत महिला व बालविकास विभाग विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे प्रलंबित अर्जदार लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने खुशखबर दिलेली आहे. ज्या बहिणींचा अजूनपर्यंत पैसे आलेले नाही, ज्यांचे आधार लिंक नव्हते होत, त्यांनी आता लिंक करून त्यांना फेब्रुवारी महिन्यामध्ये पैसे मिळणार आहे, असं बालविकास मंत्र्यांनी सांगितलं आहे. तर ही गोष्टही लक्षात ठेवा, ज्या महिलांना अजूनसुद्धा पैसे आलेले नाही त्यांनी काळजी करू नका. एक पण हप्ता आला नाही त्यांनी काळजी करू नका, त्यांना आता संपूर्ण हप्ता मिळणार आहे. त्यानंतर या दिवशी लाडक्या बहिणींना मिळणार फेब्रुवारीचा हप्ता, समोर आलेली मोठी अपडेट. लाडक्या बहिणींनी बहीण योजनेत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पंचवीस फेब्रुवारीपर्यंत येऊ शकतो. तर लाडक्या बहिणीला ही होती खुशखबर की लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो पंचवीस फेब्रुवारीच्या आत तुम्हाला मिळणार आहे. तर तशा लाडक्या बहिणींनी दुसरी जी अफवा बाहेर उडत आहे त्या अफवावर लक्ष ठेवू नका. तुम्हाला पंचवीस फेब्रुवारीच्या आत तुमचे पैसे जे आहे हप्ता एकवीसशे रुपयेचा तो मिळणार आहे.
महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना चर्चेत आली. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिने पंधराशे रुपये मिळणार. लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याचे आवाहन महायुती सरकारने केले. दरम्यान एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. लाडकी बहीण योजनेत जवळपास पाच लाख महिलांनी अर्ज बाद केले आहेत. त्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळणार नाही. दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर पाच लाख महिला अपात्र ठरल्या आहेत, म्हणजे अर्ज पाच लाख बाद झालेले आहे. एकवीसशे रुपये हप्ता हप्ता कधी भेटणार ह्याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष आहे. तर जाणून घेऊया की एकवीसशे रुपयाचा हप्ता तुम्हाला भेटणार आहे एक फेब्रुवारी सॉरी एक मार्चनंतर. अर्थसंकल्प ठरल्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार आहे. फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबाबत कोणती अपडेट समोर आलेली नाही, परंतु महिन्याचा अखेर म्हणजे थर्ड वीक फोर वीकमध्ये पैसे येत आहे. त्याप्रमाणे ह्या महिन्यात पण फेब्रुवारीची पंचवीस तारीखनंतर तुम्हाला पैसे वाटप सुरू होणार आहे. दरम्यान लाडक्या बहिणीने ह्या गोष्टीवर लक्ष ठेवा. दुसरे जे अफवा उडत आहे त्यावर लक्ष ठेवू नका. ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण हप्ता आला नाही तशा महिलांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. त्यांच्यासाठी पण आम्ही नवीन नवीन अपडेट घेऊन येत आहोत. आणि ज्या महिलांना डिसेंबरपासून हप्ता आलेला नाही त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये करून सांगायचं आहे की कोणता हप्ता भेटला, कोणता हप्ता भेटला नाही. तर तशा महिलांनासुद्धा आम्ही मदत करणार आहोत. आपला जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त त्या महिलांपर्यंत पोचवा, ज्या महिलांना अजूनसुद्धा एक पण पैसे भेटले नाही त्या महिलांपर्यंत. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.